Shri Gurudev hardware and company. आमच्याकडे टाईल्स, ग्रेनाइट, सॅनिटरी व घर बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य योग्य दरात मिळेल. येथे गज, सिमेंट व बांधकाम साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. UltraTech cement, Bangar power cement, A C C plus concrete cement, Uma steel पाचशे पन्नास T M T, Rajuri steel, Polad steel, Plasto tank, Supreme tank, नळ fitting, Asian Paints, tiles, sanitary, A C C blocks व सर्व बांधकामासाठी लागणारे साहित्य अगदी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण. संपर्क प्रोप्रायटर शिवाजी प्रभाकर काकडे पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस अठरा बारा व तसेच प्रोप्रायटर प्रभाकर आनंदराव काकडे पाटील, नव्याण्णव एकवीस सत्तावीस अठरा बारा. आजच भेट द्या श्री गुरुदेव हार्डवेअर अँड कंपनी. आमचा पत्ता गोकुंदा किनवट मेन रोड, गोकुंदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. धन्यवाद.